नक्कीच खूप छान वातावरण. एकंदरीतरित्या जर जयसिंगपूर नगरपालिका पाहायला गेला तर संपूर्ण महाराष्ट्राचं लागून लक्ष लागून राहिलेली एक महत्त्वाची नगरपालिका म्हणून आमच्या नगरपालिकेकडे बघितलं जातं. ब वर्ग नगरपालिका आहे. अंदाजे एकोणपन्नास हजार या ठिकाणी मतदान आहे. लाख सव्वा लाखाचं फ्लोटिंग पॉप्युलेशन, कारण एक शैक्षणिक हब आणि वैद्यकीय हब म्हणून बघितलं जाणारे आमच्या शहराला राजर्षी शाहू महाराजांनी या ठिकाणी जवळजवळ एकशे दहा वर्षांपूर्वी हे शहर वसवलं आणि व्यावसायिकदृष्ट्या एक सांगलीला पर्याय म्हणून एक अत्यंत चांगल्या पद्धतीने जयसिंगपूर शहर नावारूपाला देखील आलं. त्यामुळे अत्यंत भौगोलिक आणि ऐतिहासिक असा वारसा असलेलं आमचं हे गाव एका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावरती आलेलं आहे. आणि मा माझ्या निवडणुकीच्या वेळेस ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती की सत्ताधाऱ्यांच्या त्या का कामाला सगळेजण कंटाळून एक नवा पर्याय शोधत असताना पुन्हा एकदा नऊ वर्षानंतर सत्ताधारी विरुद्ध सर्वपक्षीय आम्ही एकत्र येऊन एक नवा इतिहास घडायला चाललेलो आहोत.